यानंतर बातमी अतिशय महत्त्वाची आहे. मुंबई सोलापूर प्रवास करणाऱ्यांसाठी तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण 23 डिसेंबर पासून मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू करण्याची घोषणा करण्यात येणार आहे. लहान शहरांना जोडण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या उडान योजनेअंतर्गत ही विमानसेवा सुरू केली जाणार आहे. मुंबई सोलापूर हा प्रवास त्यामुळे सुसाट होईल. 23 डिसेंबर पासून मुंबई ते सोलापूर अशी विमानसेवा सुरू होणार आहे.
अनेक दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या सोलापूर नागरी विमान वाहतूक सेवेचा जो आहे तो प्रश्न जो आहे तो आता संपलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये 23 डिसेंबरपासून जे आहे ती प्रवाशांसाठी, नागरिकांसाठी जे आहे विमान वाहतूक सेवा पुन्हा सुरळीत सुरू करण्यात येणार आहे. सोलापूर ते मुंबई, सोलापूर ते गोवा असा जो आहे तो प्रवासाचा मार्ग असणार आहे. 23 डिसेंबरपासून फ्लाय 91 या कंपनीने पुढाकार घेतला असून येत्या 23 डिसेंबरपासून जे आहे ती सर्वांसाठी जी आहे ती विमान वाहतूक सेवा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या विमान वाहतूक सेवेचे जे आहेत दर देखील निश्चित करण्यात आलेले आहेत. सोलापूर ते मुंबई प्रारंभिक दर जो असणार आहे तो 1488 रुपयापासून सुरू होतोय आणि विविध स्लॅबमध्ये हा दर पुढे वाढत जातो. तसेच सोलापूर ते गोवा मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंतचा जो प्रवास असणार आहे तो 689 रुपयेमध्ये जे आहे तो हा एकंदरीत प्रवास असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सोलापूरकरांना जे आहे किंवा सोलापुरात अनेक ठिकाणाहून धार्मिक पर्यटनासाठी असेल, तीर्थक्षेत्रांच्या देवदर्शनासाठी असेल जे आहे ते नागरिक देशभरातून येतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते सोलापुराचं पर्यटन एक वेगळ्या उंचीला जाईल अशा देखील आशावाद सोलापुरातल्या लोकांकडून जो आहे तो व्यक्त केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.